नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. devpuja हा एक आपल्या घरातला, जसं आपण रोज स्वयंपाक करतो की नाही, तसा एक अविभाज्य घटक असला पाहिजे. बघा, सकाळी उठलं एक रुटीन बनवायचं. म्हणजे मी यासाठी सांगते की जर रुटीन बनवलं तर प्रत्येक प्लॅन हा आपला शंभर टक्के जरी नाही सक्सेसफुल झाला तरी तो पन्नास साठ टक्के तरी नक्कीच होतो. कारण मी पण याच गोष्टी फॉलो करत आलेली आहे पहिल्यापासून की माझं एक सकाळचं रुटीन कसं असतं, सकाळी उठलं की आधी पारुसं झाडून काढायचं, नंतर लगेच पाणी गरम करायचं, स्नान करून घ्यायचं, नंतर किचनमध्ये जायचं, गरम पाणी वगैरे कोमट पाणी पित असते मी, ते पिल्याच्या नंतर चहा वगैरे टाकायचा, चहा झाला की तुळशीला पाणी वगैरे द्यायचं, देवापुढे दिवा लावायचा, महादेवाला पाणी जल अर्पित करायचं. त्यानंतर अमावस्या पौर्णिमा जर असेल तर उमरा पूजन करायचं. एक माझं ठरलेलं रुटीन आहे आणि मी तेच फॉलो करते. ते जर एक स कंटिन्यू झालं ना तर अंगवळणी पडून जातं, आपल्याला नकळत या गोष्टी कधी होतात हेही कळत नाही. आणि म्हणजे सूर्योदयाच्या आधी ह्या गोष्टी केल्या की स्वयंपाक आपल्या वेळेवर होतो. ज्याप्रमाणे स्वयंपाक गरजेचा असतो त्याचप्रमाणे आपली घरातली devpuja, nityaseva ही फार महत्त्वाची असते, कारण कुठेतरी देवाचं वास्तव्य आपल्या घरात असायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर एक अशी सवय ठेवली की आपल्या घरामध्ये कधीही कुणाची निंदा वगैरे होणार नाही, आपण कुणाविषयी वाईट बोलायचं नाही. आपण जर कुणाविषयी वाईट बोललो, कुणाची निंदा केली, कुणावरती हसलो तर देव आपलं पुण्याचा संचय कमी करत असतो. ह्या गोष्टी जर एक मनात राहिल्या तर बघा बऱ्याच गोष्टीमध्ये फरक पडतो.
आपण आपल्या डोक्यात जरी विचार आले की कुणाविषयी वाईट, तर या गोष्टीमुळे बराच फरक म्हणजे खूप कमी होतात या. आणि आपण जर आपल्या कामात व्यस्त राहिलो तर लोकांचे विचार, लोक काय म्हणतात आपल्याविषयी किंवा त्यांनी आपल्याबद्दल केलेली कमेंट ही अजिबात महत्त्वाची आपल्याला वाटत नाही. याच्यासाठी जर स्वतःमध्ये जर प्रगती करायची असेल तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. मी बघा नवीन वर्षाच्या खूप संकल्प करत असते की मी नवीन वर्षात ह्या या दिवशी म्हणजे दररोज चार वाजता उठेल, हे करेल ते करेल. पण शंभर टक्के जरी माझा प्लॅन सक्सेस नाही झाला तर कमीत कमी साठ सत्तर टक्के तरी मी त्या दिशेनंच वाटचाल करत असते. कारण खूप मोठी लिस्ट, चार वाजता उठायचं, devpuja करायची, हे हे वाचायचं, ते पुस्तकाचा पाठ करायचा आहे, हे वर्षभर आपली सेवा झाली पाहिजे, या या देवाच्या ठिकाणी जायचं, ह्या देवा देवाचा नवस आहे, त्या देवाला कुलदेवीला जायचं आहे. पण जरी सक्सेस नाही झालं, हे बघा जाणं येणं आपल्या हातात नसतं, परमेश्वर आपल्याला बुद्धी देतो, आपण त्यानुसार काम करत असतो. पण एक आपण जर रुटीन प्लॅनिंग केलं, संकल्प केला तर कमीत कमी जर शंभर टक्के पूर्ण नाही झाला तर पन्नास टक्के जरी झाला तर एक तुमचं रुटीन लागतं. तुम्ही तुमच्या पद्धतीने एक व्यवस्थित असं रुटीन ठेवता. रांगोळी दारात काढण्याची खूप चांगली सवय असते, छोटीशी का होईना रांगोळी दारामध्ये असावी. त्यामुळे काय होतं, दारामध्ये दार बघता क्षणी एकदम पॉझिटिव्हिटी वाटते, खूप सकारात्मकता जाणवते. आणि अंगणामध्ये तुळस, तुळशी वृंदावन आणि जर छोटीशी का होईना रांगोळी जर असेल ना, खूप पॉझिटिव्ह वाईब्स जाणवतात, मला तरी जाणवतात. मी सकाळ संध्याकाळ दिवा लावत, नुसतं एवढंच न करता बरेच कामं घरामध्ये असतात, साफसफाईचे असतात, स्वयंपाकाचं असतं, नाश्ता वगैरे असतो. सध्या सुट्ट्या चालू आहेत त्यामुळे काम थोडं रिलॅक्स आहे, नाहीतर धावत पळत बरीच कामं करावी लागतात. देवपूजेचं काम सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते माझे मिस्टर सांभाळतात, कारण नित्यपूजा, देवाला अभिषेक वगैरे कर करणं हे खूप मोठं काम आहे. ते माझे मिस्टर त्यांच्या पद्धतीनं ते पार पाडतात. आणि नंतर मी त्यावेळेला स्वयंपाक वगैरे करत असते. माझी आठला शाळा असते, त्यामुळे ह्या गोष्टीला जर मी करत बसली तर घरातल्या कामांना उशीर होईल. त्यामुळं ते देवपूजेचं पहिल्यापासूनच ते रुटीन करतात. संध्याकाळी वगैरे मी थोडेसे मंत्रस्तोत्र जर असतील तर ते म्हणत असते. नित्यसेवा संध्याकाळी दिवे लागणी वगैरे हे मी सांभाळते. सकाळची devpuja ते करतात. त्यामुळे एक घरामध्ये एक रुटीन असतं. मुलं त्यांच्या पद्धतीनं त्यांची कामं करतात, त्यांचा अभ्यास करत बसतात. त्यांचं रुटीन म्हणजे साफसफाई, अंथरुणाच्या घड्या घालणे, स्वतःचे कपडे व्यवस्थित ठेवणे, स्वतःचं एक रुटीन बनवणं, स्वतःच्या अभ्यासाची पुस्तकं वगैरे इकडं तिकडं न पडता व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या टेबलवरती ठेवणं, सगळ्यांनी तिघांनी तिघांची जबाबदारी उचलणं. तो छोटा पण त्यांच्याकडे पाहून बरोबर व्यवस्थित काम करत असतो.
सगळं झाल्याच्यानंतर मी त्या पॉटमधलं पाणी रोज बदलत असते आणि त्याच्यामध्ये काय करते, जे देवपूजेला गुलाबाच्या पाकळ्या वगैरे ठेवलेल्या असतात त्या पाकळ्या त्याच्यामध्ये टाकत असते. परत दुसऱ्या दिवशी ते पाणी झाडांना टाकून द्यायचं, परत पाणी बदलायचं. कारण पाणी हे साठलेलं जर असेल तर ते एक नकारात्मकता देतं बघा, पाणी खराब होतं. त्यामुळं साठलेलं पाणी कधीही ठेवायचं नाही. रोज जर तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये एखादं भांडं वगैरे भरून ठेवत असाल तर त्याचं नित्य पाणी बदललंच गेलं पाहिजे. त्यामुळे एक जी पॉझिटिव्ह वाईब्स येते. ईशान्य कोपऱ्यामध्ये जर आपण पाणी भरून ठेवलं तर खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि वास्तुशास्त्रानुसार हे खूप छान असतं. कारण ईशान्य कोपरा हा देवतेचा, ईश्वराचा कोपरा मानला जातो. तिथं जलदेवताही असतात, त्यामुळे पाणी वगैरे अशा पद्धतीनं खूप छान वाटतं. ज्या घरात नित्य devpuja असते त्या घरात परमेश्वराचा खरंच वास असल्यासारखं जाणवतं. आणि माझ्या देवघरामध्ये मी नित्य म्हणजे साखर, खडी साखरेचा सकाळी नैवेद्य, काही जर गोडधोड केलं तर त्याचा नैवेद्य ठेवत असते. आवर्जून तुम्ही चटणी भाकरी जरी केली, पोळी, साधी पोळी भाजी जरी असेल तरी मी नैवेद्य देवासमोर ठेवायचा आणि नंतर तो डब्यामध्ये पॅक करत असते. त्यामुळे काय होतं तर घरामध्ये आपल्या परमेश्वराला रोज नैवेद्य दाखवण्यात येतो आणि तेच अन्न आपण ग्रहण करत असतो. हा होता तुमच्यासोबत शेअर केलेला छोटासा व्हिडिओ, माझ्या अंगणातली साफसफाई, मी डेली रुटीन कसं ठेवतो, प्लॅनिंग कसं करते. जर तुम्हाला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओच्या खाली लाईकचे बटन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडत असतील तर शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.